नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशश्री तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चित्रपटगृहात गर्दीने भरलेले प्रेक्षक, स्क्रीनवर नृत्यातून कथा सांगणारी एक स्त्री, तिच्या प्रत्येक हालचालीत सौंदर्याची झुळूक, हे दृश्य असायचं की प्रेक्षक मंत्रमुग्ध व्हायचे. आपण ज्या अभिनेत्रीविषयी बोलतोय त्यांना लहानपणापासूनच नृत्य आणि गायन यांची तालीम देण्यात आली. केवळ चार पाच वर्षांच्या वयातच त्यांनी स्टेजवर परफॉर्म केलं, ज्या दरम्यान त्यांना एक प्रसंग अनुभवायला लागला. न्यू इयर कार्यक्रमात त्यांना स्टेजवर विजेचा झटका बसला आणि त्या बेशुद्ध पडल्या. परंतु त्या घाबरल्या नाहीत. शुद्धीवर येताच त्यांनी पहिला प्रश्न काय विचारला? सगळं तयार आहे ना? मी परफॉर्म करू शकेन का? नृत्याविषयी आणि कलेविषयी इतकी तळमळ आणि आत्मीयता असणाऱ्या अभिनेत्री म्हणजे वैजयंतीमाला. फक्त अभिनेत्री नाही तर एक जिवंत नृत्यकथा.
पू ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
वैजयंतीमालाजींचा प्रवास मंदिराच्या चौकटीतून सुरू झाला. लहानपणीच चेन्नईच्या परंपरेनुसार भरतनाट्यम शिकण्यास सुरुवात झाली. एकदा एका मंदिरात नृत्य करताना एका दाक्षिणात्य दिग्दर्शकानं त्यांना पाहिलं आणि ते म्हणाले, हिच्या नजरेत तेज आहे, नुसत्या हातवाऱ्यातून ती कथा सांगते. आणि हे वाक्य त्यांच्या सिनेमातल्या भवितव्यासाठी भविष्यवाणी ठरलं. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये आलेल्या बहारमध्ये त्यांनी अंजलीची भूमिका साकारली. त्या काळच्या सर्वसामान्य स्त्रीची ती भूमिका होती, पण त्यांच्या सादरीकरणात एक वेगळीच ऊर्जा होती. पावसात भिजत उभी राहिलेली ती अंजली, डोळ्यात आशा आणि मनात उलाढाल. पाण्याच्या थेंबांप्रमाणे तिच्या नजरेत भावना ओघळत होत्या. या चित्रपटातून त्यांचा अभिनय खऱ्या अर्थानं ओळखला जाऊ लागला. वैजयंतीमालांचं नृत्य म्हणजे अभिव्यक्तीचा निखळ आविष्कार. नागिनमधील मन डोले हे गाणं जेव्हा प्रेक्षकांनी पाहिलं तेव्हा अनेक जण म्हणाले, हे नृत्य नाही तर ही एक जिवंत कलाकृती आहे. संगममध्ये वैजयंतीमालानं गीता साकारली. स्वित्झर्लंडच्या बर्फाळ रस्त्यांवर गुलाबी साडी नेसून त्यांच्या आणि राज कपूरच्या दरम्यानची प्रेमदृश्य इतकी नाजूक होती की कॅमेरा थांबल्यावरही वातावरणात ते भाव टिकून होते. राज कपूर एका दृश्याच्या वेळी म्हणाले होते, तू नुसती डोळ्यांनी बोलतेस वैजयंती. ती खऱ्या अर्थानं राज कपूरची राजकुमारी होती त्या चित्रपटात. दिलीप कुमार त्यांच्याबद्दल आठवण सांगताना म्हणतात, ती दृश्य वाचते, त्यात शिरते आणि मग जे काही साकारते ते निव्वळ जादू असते. मधुमतीमधील त्यांची आणि वैजयंतीमालांची केमिस्ट्री अजूनही गोड आठवणींचा भाग आहे.
गंगा जमुनामधला तो एक प्रसंग. वैजयंतीमालांचं पात्र आपल्या भावाची म्हणजेच दिलीप कुमार यांची वाट पाहत असतं. डोळ्यात आसव, ओठांवर थरथर, संवाद नाही, नुसती नजर. पण ती नजर इतकी बोलकी होती की दिग्दर्शकानं तो सीन वन टेक फ्रीज केला. ज्वेल थीफच्या सेटवर देवानंद आणि वैजयंतीमालामध्ये एक प्रसंग घडला. गाण्याच्या चित्रीकरणाच्या आधी देवानंद म्हणाले, आज नृत्य करावंसं वाटतंय पण माझा पाय दुखतोय. त्यावर हसून त्या म्हणाल्या, तुमचं नृत्य मी कव्हर करते, तुम्ही फक्त नजरेनं नाचा. वैजयंतीमाला ही एक युगप्रतिमा आहे. त्या सौंदर्याचा चेहरा, नृत्याचा आत्मा आणि अभिनयाचा श्वास होत्या. त्यांच्या वाटचालीनं सिद्ध केलं की प्रेक्षकांना फक्त चमकधमक नको असते, तर त्यांना आत्मा असलेली कला हवी असते. संघर्ष, गंगा जमुना, मधुमती, आम्रपाली यांसारख्या अनेक चित्रपटांनी वैजयंतीमालांच्या शिखरावरचा प्रवास बळकट केला. परंतु एकोणीसशे सत्तर नंतर त्यांनी हळूहळू अभिनयातून निवृत्ती घेतली. त्यांनी निवृत्तीनंतर पूर्णतः नृत्य आणि अध्यात्माच्या दिशेने आपलं जीवन वळवलं. चित्रपटातून निवृत्तीनंतर त्यांनी नृत्याला पूर्णपणे वाहून घेतलं आणि नृत्यातून भाव, भक्ती आणि शिस्त यांचं दर्शन त्या घडवत राहिल्या. त्यांच्या शिष्यवृंदाने अनेक कार्यक्रमातून त्यांचं कार्य पुढे नेलं. वैजयंतीमाला या केवळ कलावतीच नव्हत्या, तर त्या शिक्षित, सुसंस्कृत आणि प्रगल्भ व्यक्तिमत्व होत्या. चित्रपटसृष्टीत उत्तुंग यश मिळाल्यानंतर त्यांनी एकोणीसशे ऐंशी नंतर सक्रिय राजकारणात प्रवेश केला आणि एक जबाबदार जनप्रतिनिधी म्हणून त्यांनी आपली छाप सोडली. वैजयंतीमाला एक नृत्ययोगिनी, एक अभिनय कुशल कलावंत. त्यांच्या प्रत्येक पावलात संयम होता, प्रत्येक भूमिकेत आत्मा होता आणि म्हणूनच त्या आजही आठवतात. नुसत्या भूमिकांमधून नाही, तर त्यांनी सादर केलेल्या सगळ्या कला प्रकारांमधून. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.